हॅलो पब्लिक, हाय मंडळी. तर उद्या दीपावलीचे कार्यक्रम आहे आपल्या फॅक्टरी, सॉरी ऑफिसमध्ये. पण उद्या मी नाहीये, मी उद्या मे बी उद्या पुण्याला असेल. तर आजच एक छोटासा म्हणजे डेकोरेट केलंय बऱ्यापैकी, ते एक दाखवतो तुम्हाला एकदम. म्हणजे लाईक, फॉलो, शेअर करा नक्कीच. तर मी तुम्हाला ऑफिस दाखवतो. हे आपलं ऑफिस आहे, हे मेन रिसेप्शन. महेश दादा नमस्कार.
हॅलो.
त्या अंकिता मॅम. बस एवढंच.
Welcome to.
Okay, थोड्या वेळात. हे आपलं मेन ऑफिस, हे आपली पब्लिक, इकडे आपले मेन टनल मंदार साहेब आहे तिकडे. अरे हाय तरी करा, नमस्कार, तेवढंच बस. भाई हे कार्यक्रम सगळे येणार त्याच्यामध्ये. <laughs> सगळे गेले बऱ्यापैकी, त्यामुळे आता इकडे आपल्या मेन अभिजित साहेबांचे हे चषक आहेत सगळे. अभिजित साहेब आहेत, संपत साहेब आहेत, त्यांचे सगळे मेडल्स आहेत. इकडे कॅन्टीन आहे, पण इकडे मेन बॉसेसचं रूम्स वगैरे, सॉरी कॅबिन्स आहेत. तर मस्त केलंय, बऱ्यापैकी केलंय असं एकदम, असं काय एवढं. हा महेश दादांनी स्पेशली उड्या मारून मारून पण दिलं सगळं. तर धन्यवाद महेश दादा. काहीतरी दोन शब्द बद्दल तुम्हाला काय वाटतं?
कशा?
म्हणजे महेश दादा तुम्ही कसं डेकोरेट केलं, म्हणजे असं त्यांच्याविषयी दोन शब्द.
छान केलंय.
बर,
खूप मेहनत केली आहे.
काहीतरी ते वाटतंय. हो, चला चला चला.
त्यांना या.
तर चला, हॅपी दिवाळी सर्वांना. एक खोडसा व्हिडिओ बनवलाय, please like, follow, share. Thank you.